वडील आणि मा मुलगा यांच्या जमीन माझ्या नावावर करून द्यावी यासाठी दोघात सातत्यानं वाद होऊन त्या वादाचा परिणाम थेट मुलानं आपल्या जन्मदात्या बापाला बेदम मारहाण करून जखमी केल्याची घटना राहाता तालुक्यातील रुई येथे घडली आहे. वडील गोपीनाथ अंबुजी कहांडळ यांनी शिर्डी पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीनुसार मुलगा संदीप कहांडळ याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान वडील गोपीनाथ कहांडळ हे जबर मारहाण झाल्यानं श्री साईनाथ रुग्णालयात उपचार घेत असून त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. या प्रकरणी वडिलांनी आपल्या मुलाविरोधात दिलेली फिर्यादीनुसार शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये संदीप कहांडळ यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीस प्रमाणे एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे हे करीत आहेत.
वडिलांना मारलं, आम्हाला माहिती झालं, आम्ही सोडवायला गेलो तर त्यांनी माझी गचंडी धरून मला लुटून दिलं आणि माझ्या मुलाला मारलं. मग आम्हाला बाबाचा जीव वाचवणं गरजेचं होतं म्हणून आम्ही बाबांना घेऊन गाडीवर दवाखान्यात गेलो. त्यांच्या पूर्ण पार डोक्यापासून तर पायापर्यंत इतकं मारलेलं आहे, पूर्ण मुक्का मार हिरनिळ केलेलं आहे त्यांना आणि डोक्याचं रक्त पण निघलेलं आहे. दताळाच्या दांडीने आणि वेळाच्या काठीने मारलेलं आहे त्यांना. आम्हाला न्यायाची अशी अपेक्षा आहे का त्यांनी मा- वडिलांना मारल्यामुळं वडिलांनी त्याला प्रॉपर्टीत एक गुंठा सुद्धा देऊ नये, कुठं कुठंच देऊ नये, काहीच देऊ नये. हा, प- पोलिसांनी त्याच्यावर कठोर कारवाई करावी.
माझं नाव गोपीनाथ आंबोजी कांडळ. तर घटना अशी घडली, तर मी गाई चारायला गेलो होतो, मुलगा तिकडून आला गाडीवर आणि मला जमीन माझ्या नावावर कधी करतो म्हणून मला दमदाटी द्यायला लागला तो. मी म्हणलं, बाबा आता तू जमीन खातो, तुझे सगळं काही तूच करतो, मग जमीन कुठं जाणार आहे आता ती? तो म्हणे मला पहिली पाहिजे म्हणे माझ्या नावावर करून जमीन. आणि मला काठी घेतली, ती दातळीची काठी, आणि तिच्या खाली मारायला सुरुवात केली. तिथं सोडवायला कोणी नाही, तिथं बेशुद्ध अवस्थेत पडलो मी, तरी तो मार बंद करीना तिथून. नंतर तक्रार दिली ती मी, मग बेशुद्ध होतो मी, त्याच्यामुळे मला रात्री अकरा वाजले. मग पोलीस स्टेशनला आल्यावर मी तिथं तक्रार केली. ती ती पोलीस अजून काही चौकशीला आली नाही तिथं. काय. आणि त्याच्यापासून मला मोठी भीती आहे, कारण तो काल संध्याकाळी पण वस्तीवर गेला होता विचारायला, तू कुठे आहे माधुरचोद म्हणे. काय. मी इकडेच होतो दवाखान्यातच आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला न्याय पोलीस स्टेशनने आपल्याला संरक्षण द्यावा. हा कायम कायम रस्त्याने आडवं होतो, ते तीन चार पाळ्या झाल्या सुधरल म्हणून मी कुठलीही कारवाई आतापर्यंत त्याच्यावर केली नाही. पण तो काय त्रास द्यायचा कमी होईना, त्याला बे बेदम मारलं मला ते त्यांनी एकटा पाहून तिथं. साधारण मला आता तीन चार दिवस झाले ना. मग त्याने त्रास देऊच नाही ना, मला काही गरज नाही त्रास द्यायची त्याला. त्याला तोच खातोय ना आजही पण, मग काय त्रास द्यायची गरज आहे त्याला?
मग नाही, मी मागणी हीच, माझ्या नावावर माझं करून दे बास आणि पैसे दे, काहीतरी मागणी ही आपली कुळपट काढायचं आणि त्रास द्यायचा, आडवं व्हायचा रस्त्याने, दम द्यायचा, हेच चालू राहते चक्रा त्याच्या कायमचे. मिळायलाच पाहिजे मला न्याय देऊ, त्याने आपल्याला न्याय द्यायलाच पाहिजे. त्यांनी संरक्षण दिलं तर त्याला न्याय मिळेल मला.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.